कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम काशीखेड येथील पस्तीस वृद्धांना आधार काठीचे वितरण व तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. कर्मयोगी फाउंडेशन बोलते नव्हे तर करते व्हा या तत्वावर कर्मयोगी फाउंडेशन गरजवंतांना एक मदतीचा हात म्हणून कर्मयोगी फाउंडेशन हे नेहमी अग्रेसर असतात. त्याचाच एक भाग म्हणून काशीखेड येथील वृद्धांना काठी कुबडी वाटपासह लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकार बंधूंचा सत्कार यावेळी घेण्यात आला. आशाताई भापकर माजी सरपंच, मोरेश्वर ठाकरे माजी सरपंच, सुभाष कावळे माजी पोलीस पाटील यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित गरजवंत नागरिकांना पत्रकार बांधवांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आधार काठी व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष कावळे माजी पोलीस पाटील, गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अनिल बगाडे, कर्मयोगी फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष विनोद तित्रे, राजू निस्ताने, चंद्रशेखर कडू, प्रेम वाळके, विजय पाटील, विवेक गुडदे, रुपेश तित्रे, पोलीस पाटील जगदीश कटगडे, गोपाल भापकर, भुजंग इंदुरकर, विनोद बोंद्रे, यशवंत भापकर, विजय झटाले, बंटी भापकर, कपिल निहिटे, अजय आठवले, मोहन ठाकरे, शेषराव निहिटे, शामराव घोडमारे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल निहिटे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रेम वाळके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कर्मयोगी फाउंडेशनच्या सदस्यांनी अतिशय मेहनत घेतली. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
ज्यांनी या गावाला दिलं, ज्यांनी या गावाचा एक आदर्श प्रत्येक गावामध्ये निर्माण केला आणि खरोखरच कोणालाही नाराज न करता, म्हणजे तुम्हाला सांगता एखादा विरोधकही त्याच्याकडे आला आणि त्याला जर वाटलं का मला सही पाहिजे आणि त्या शिक्का पाहिजे, तर हा का म्हणे हा शिक्का घे, हा शिक्का घे आणि तुले त्या शिक्क्यावर बाई सही मारून टाकतो, शिक्का वापस आणून दे. तुम्हाला असा सरपंच कोण्या गावात भेटत नाही, कधीच नाही. त्याची बुद्धी इतकी कुशाग्र का जेव्हा आम्हाला आमच्या साहेबांना सांगितलं की महिलांची आमसभा पाहिजे, कुठं? अमरावती, दोघच जण, आम्ही सरपंच आणि मी दोघच जण, बंटी भाऊ, एकशे तेहतीस बायाचे नाव आपल्याला पाहिजे म्हणे, एकशे तेहतीस बायाचे नाव द्या. गोपाल भाऊ होते, तुम्हाला सांगतो आम्ही तिघांना एकशे तेहतीस बायाचे नाव लिहिले आणि एकशे तेहतीस बायाच्या सह्या आम्हीच मारल्या.
मला काम करण्याची जी संस्कृती असते ना, थांबलं नाही. जर मी म्हटलं त्यांनी मागं ठेवलं, तुम्ही पण बोलता मी गावचा सरपंच, तो जो होता आणि सरपंच तो मागच आहे, तो गाव खाली जाय बाहेर जाय, ऍक्च्युअल परिस्थिती अशी. आणि हा माणूस म्हणजे आमचे दिवंगत मनुष्य.